आनंदाची बातमी आली मित्रांनो. आता महिलांना येणारा लाड मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ज्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मित्रांनो महिलांना आता लवकरच मिळणार आहे मित्रांनो. त्याबाबत एक महत्त्वाचं असे एक अपडेट आले मित्रांनो. आपण पाहू शकता अदिती तटकरे म्हणजेच महिला व बालविकास मंत्री यांनी एक पोस्ट टाकण्यात आली आहे की मित्रांनो, लाडक्या बहीण बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार सन्मान निधी. म्हणजेच मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा येणारा हप्ता मित्रांनो महिला दिनांच्याच पूर्वसंध्येला मिळणार आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, महिला दिन हे आठ मार्च रोजी आहे मित्रांनो. त्यामुळे आठ मार्चच्या अगोदर मित्रांनो सर्व महिलांना हे दीड हजार रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे मित्रांनो. अशी एक पोस्ट टाकण्यात आली आहे, आपण पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनांच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार. तर सन्मान निधी आपण पाहू शकता मित्रांनो, एक हजार पाचशे रुपये दाखवले आहे. अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे मित्रांनो. तर याचबरोबर मित्रांनो, अदिती तटकरे एक लाईव्हमध्ये या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आहे मित्रांनो. तर तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या या लाईव्ह व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा आणि तो लाईव्ह व्हिडिओ तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ही एक महिला संदर्भातील एक सर्वात महत्त्वाची अशी एक अपडेट होती मित्रांनो. तर याचबरोबर मित्रांनो, आता दोन हजार चो चोवीसचा मित्रांनो नुकसान भरपाई मंजूर झाली आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये पूर, अतिवृष्टी व इतर पावसामुळे मित्रांनो शेती पिकाच्या नुकसानाबाबत शेतकऱ्यांचं नुकसान झालं.